नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडच्या या सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या आई-वडिलांनी आणि भावानी नातेवाईकांनी मारलं, त्यानंतर तिचा खूप छळ केला. कोण आहे ती अभिनेत्री? तर चला जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. ही अभिनेत्री चित्रपटांमध्ये खूप हसायची आणि लोकांना हसवायची. ती पडद्यावर दिसली की लोकांना हसू आवरत नसे, पण तिचं आयुष्य मात्र खूप दुःखदायक होतं. ही अभिनेत्री आहे उमादेवी खत्री. त्या टुनटुन या नावानं प्रसिद्ध झाल्या. त्यांचा जन्म उत्तर प्रदेशातील अमरोहा जिल्ह्यात झाला. टुनटुन फक्त दोन वर्षाच्या होत्या. टुनटुन यांच्या कुटुंबात प्रॉपर्टीवरून वाद होते. त्यांचे नातेवाईक आणि कुटुंबात खूप भांडणं झाली. टुनटुन यांच्या जन्माआधीपासूनच मालमत्तेवरून वाद सुरू होते. या भांडणांमुळे सगळेच घाबरले होते. टुनटुन यांचे आई-वडील आणि भाऊ यांची हत्या झाली. त्यांच्या नातेवाईकांनी हे कृत्य केलं. नातेवाईकांनी त्यांची सगळी संपत्ती हडपली. टुनटुनला एक भाऊ होता. नातेवाईक दोघांनाही घरकाम करायला लावायचे. त्यांना फक्त दोन वेळचं जेवण मिळायचं. टुनटुन तेव्हा फक्त अडीच वर्षाच्या होत्या. टुनटुनचा भाऊ तिची खूप काळजी घ्यायचा. पण काही दिवसांनी नातेवाईकांनी तिच्या भावाची सुद्धा निर्घृणपणे हत्या केली. टुनटुन यांना गाण्याची खूप आवड होती, पण त्यांचं शिक्षण झालं नाही. त्यामुळे त्यांना गाणं शिकायला मिळालं नाही. मग त्या रेडिओवर गाणी ऐकायची आणि स्वतः सराव करायच्या. टुनटुन ज्या नातेवाईकांच्या घरी काम करायला जायच्या तिथं गाणी ऐकत काम करायच्या आणि गाणी गुणगुणत राहायच्या. टुनटुन एकदा एका मुलीला भेटल्या. त्या मुलीची ओळख अनेक चित्रपट बनवणाऱ्या लोकांशी होती. टुनटुन आणि त्या मुलीची चांगली मैत्री झाली. टुनटुनने आपल्या मैत्रिणीला सांगितलं की तिला गाणं गायचं आहे आणि काहीतरी करून दाखवायचं आहे. मग तिची मैत्रीण तिला मुंबईला घेऊन आली. मुंबईत टुनटुनची भेट डायरेक्टर नितीन बोस यांच्या असिस्टंटशी झाली. टुनटुन यांनी एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये अब्बास अख्तर यांच्यासोबत लग्न केलं. त्यानंतर टुनटुन यांनी तिच्या करिअरमधून ब्रेक घेतला. टुनटुन यांनी जवळपास पन्नास वर्षे चित्रपटांमध्ये काम केलं. त्यांनी जवळपास दोनशे चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये टुनटुन यांच्या नवऱ्याचं निधन झालं. त्यानंतर त्यांनी चित्रपटसृष्टी आणि लोकांपासून स्वतःला दूर ठेवलं. नवऱ्याच्या निधनानंतर दोन हजार तीनमध्ये टुनटुन यांचं निधन झालं. या बऱ्याच दिवसापासून एका गंभीर आजाराने त्रस्त होत्या. त्या आजारामुळे त्यांचा धक्कादायक मृत्यू झाला. पण टुनटुन यांनी आपल्या जीवनामध्ये खूप धक्कादायक गोष्टींना सामोरे गेले आणि त्या अडचणींचा सामना देखील केला. तर मित्रांनो, तुम्हाला दिग्गज अभिनेत्री टुनटुन आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.